स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ शहरात जय श्रीराम रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्था या रिक्षा स्टँडचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज चौक समोरील रेल्वे पार्किंग व्यवस्थेच्या ठिकाणी या प्रवाशी चालक रिक्षांना जागा देण्यात आली आहे. त्यामुळे नेरळकरांना आता सोयीचे आणि माफक चोवीस तास ही सेवा मिळणार असल्याचे रिक्षा चालकांकडून सांगण्यात आलंय. गेले अनेक वर्ष नेरळ शहरात राहूनही या रिक्षा चालकांना हक्काचं ठिकाण मिळत नव्हतं. मात्र आता काँग्रेसच्या पुढाकारानं आणि नेरळ ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या मदतीनं या रिक्षा चालकांना हक्काचे ठिकाण मिळालंय. यासाठी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय शरद गवळी तसंच नेरळ शहर अध्यक्ष आनंद मोडक यांनी प्रयत्न केले होते. नुकताच या जय श्रीराम रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्था या रिक्षा स्टँडला नाव देण्यात आलं असून याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर खऱ्या अर्थानं रिक्षा उभी करण्यासाठी जागा मिळाल्यानं रिक्षा चालकांनी काँग्रेस पक्षाचे आणि ग्रामपंचायतीचे आभार मानलेत. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय शरद गवळी, उपतालुका प्रमुख अरविंद कटारिया, नेरळ शहर अध्यक्ष आनंद मोडक, अस्लम शेख, नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तसेच नेरळ शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नेरळ शहरात बाजार खरेदीसाठी येणाऱ्या तसंच पर्यटक आणि मूळ निवासी यांना या प्रवासी रिक्षेचा लाभ घेता येणार आहे. याशिवाय नेरळ परिसरातील चिंचाळी, हेटकराळी, टेपाळी, मोडकनगर, पायरमाळ, गणेशनगर, साईकृपा व्हॅली, हजारेनगर, बुऱ्हानी पार्क येथे राहणाऱ्या नागरिकांसाठी सोयीनुसार आपल्या सुरक्षित स्थळी माफक दरात पोहोचता येणार आहे. यामध्ये शेअरिंग पद्धतीनं देखील प्रवाशी सेवा देण्यात येईल असं संघटनेकडून सांगण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.